मागील 20 नोव्हेंबर 2124 रोजीपासून संग्रामपूर तालुक्यात भारतीय बौद्ध महासभा चैत्यभूमी मुंबई अंतर्गत बोडखा या गावासह बौद्ध उपासक उपासिकांनी मंगल मैत्रीचे आयोजन केलेले आहे. तर या धम्म रॅलीमध्ये महिला उपासिकांसह तरुण वर्गाने खूप चांगला प्रतिसाद दाखविला असून तालुक्यात ठिकठिकाणी भारतीय बौद्ध महासभा चैत्यभूमी मुंबई दादर येथून आलेले भंतीजी महानाम यांनी समाजातील लोकांना आपल्या बौद्ध धर्माबद्दल प्रचार व प्रसार करण्यासाठी धम्मरथ घेऊन खूप चांगले उपदेश देण्यात येत आहेत. भारतीय बौद्ध महासभा ही एक प्रमुख बौद्ध संघटना आहे, जी भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या नवबौद्ध चळवळीशी संबंधित आहे. चैत्यभूमीचा महत्त्व. चैत्यभूमी ही मुंबईतील दादर भागात समुद्रकिनारी स्थित आहे आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समाधीस्थळ आहे. दरवर्षी 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो बौद्ध उपासक आणि अनुयायी चैत्यभूमीला भेट देतात.